नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Sachin k book review चॅनलवर. आज आपण बघणार आहोत एकदम भारी आणि आगामी पोलीस भरती टार्गेट करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप उपयुक्त पुस्तक Target Khaki 2026, 12,000+ पोलीस भरती प्रश्नसंच वर्गीकरण व विश्लेषण. चला तर मग उशीर न करता सुरुवात करूया. हे पुस्तक खास का आहे ते आपण बघणार आहोत. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हे पुस्तक नवीन पॅटर्न नुसार बनवलेलं आहे. 2024 पासून पोलीस भरती पेपर थोडा बदल, त्यामध्ये विश्लेषण, लॉजिकल आणि चालू घडामोडी फोकस वाढलाय. हे पुस्तक अगदी त्या पॅटर्नला जुळतं मिळत आहे. पुस्तकात काय काय आपल्याला मिळणार आहे तर 7 जुलै 2024 ते 9 एप्रिल 2025 पर्यंत असलेल्या सर्व प्रश्नपत्रिका, म्हणजे जवळपास वर्षभराचा पेपर डेटा अद्ययावत व पूर्ण उपयुक्त. पोलीस भरती ABCD set च्या प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांच्या सरावासाठी खूप मोठी मदत करतात. सेट वाईज अभ्यास केला की प्रश्न पॅटर्न कसा बदलतो ते कळतं. स्पष्टीकरण, उत्तर दिलंय व स्पष्टीकरणही दिलंय, म्हणजे का बरोबर आहे हेही समजतं. 2024-25च्या नवीन पॅटर्न वर्गीकरण व विश्लेषण, मराठी सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता सगळं व्यवस्थित विभागून दिलंय. चालू घडामोडी 2025-26 सगळ्यात अपडेट्स. हे पुस्तक खालील सगळ्याच पदांसाठी वन स्टॉप सोल्युशन आहे. शहर पोलीस शिपाई, ग्रामीण जिल्हा पोलीस भरती शिपाई, चालक शिपाई, SRPF, कारागृह पोलीस, रेल्वे पोलीस, बॅट्समन. एक पुस्तक आणि सर्व पदांचा कव्हर. विषयानुसार विश्लेषण दिलेलं आहे. सोप्या भाषेत मराठीत विश्लेषण आहे. येथे व्याकरण, समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्यरचना, अलंकार, म्हणी यावर आधारित प्रश्नांचा चांगला संग्रह आहे. सामान्य ज्ञान विश्लेषणामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थव्यवस्था, चालू घडामोडी सगळं डीप अनालिसिस आहे. गणित बुद्धिमापन मध्ये संख्या, समय, वेग, अंतर, प्रमाण, क्षेत्रफळ, अनुपात, टक्केवारी, तर लॉजिकल रिझनिंग मध्ये चांगलंच कव्हरेज आहे. स्पष्टीकरण खूप सोपं, म्हणून बेस कमजोर असला तरी विषय कळतो. हे पुस्तक तयारी सुरू करणाऱ्या पोलीस भरतीच्या नवोदित विद्यार्थ्यांसाठी आहे. आधी 1-2 अटेम्प्ट दिले तर सिलेक्शन नाही. फुल प्रॅक्टिस ओरिएंटल विद्यार्थी, 2026 पोलीस भरती टार्गेट करणारे विद्यार्थी, हे पुस्तक धडाधडीने प्रॅक्टिस करायची आहे अशा विद्यार्थ्यांसाठी बेस्ट पुस्तक आहे. पुस्तकाची किंमत 880 आहे. त्या तुलनेत मिळणारा प्रचंड डेटा हा ओरिएंटेड आहे, चांगला आहे. तर मंडळी, एकंदरीत सांगायचं तर Target Khaki 2026 हे पुस्तक म्हणजे पोलीस भरतीच्या अभ्यासासाठी एकदम परफेक्ट कॉम्बो. त्यावर 12,000 प्रश्न, विश्लेषण ही सगळी कॉम्बिनेशन एकाच पुस्तकात मिळणं म्हणजे स्टुडंटसाठी मोठी चांगली आहे. जर तुम्ही पोलीस भरती 2026 टार्गेट करत असाल तर हे पुस्तक तुमच्या स्टडी टेबलावर असायलाच पाहिजे. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.